तर आता हे भोले बाबाचं उकळतं पाणी टाकलं आपण, अक्षरशः वाफ येते त्याच्यात आणि हे करायचं आहे आपल्याला.
बैठो बैठो बैठो,
गरम आहे,
उस साइड से घूम के जाओ, दोनों पे मत आओ तुम.
भोलेचं नाव घेऊन आपण काम करतोय. मगाशी व्हिडिओ काढून काय झालं, सॉक्स सगळे भिजले, दोन सॉक्स आहेत पायात, कारण बर्फ पडत होता, जरासं खाली होतो मी. ते पाणी उकळलेलं आहे, पण भोले बाबाची कृपा आहे, भोले बाबाचं नाव घेऊन काम केलं काही नाही होत. बरोबर दादा, भोले बाबा का नाम लेके तो कुछ दर्द होता है.
नहीं, कोई दर्द नहीं है।
ते उकळत्या पाण्यात आपण हे मळतोय. त्यांनी एका महिलेला विचारलं होतं पण ते उकळत्या पाण्यात करत असल्यामुळे त्यांनी नाही म्हणलं. तर त्या दीदीला म्हणलं मी आप बेल दो, मी हे करून घेतो, कारण ही सेवा करायला भेटत नाही. म्हणजे अन्नदान करणं आणि अन्न करून दान करणं ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
उस साइड रखो रखो एक मिनट.
पीठ मळून दिलेलं आहे इथं, दोन्ही पैसे उजेड कमी एकदम मस्त ओके केलेत. आणि उकळत्या पाण्यात, म्हणजे गरम नाही, उकळत्या पाण्यात हे करायला लागतं. आणि हाताला काहीच झालं नाही आपल्या दोन्ही. मी इथं आलतो माझी छत्री घ्यायला आणि बोलले बस जा मळून दे, बाबा का आदेश है छोडे कैसे, बरोबर की नाही?
हर हर महादेव.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. आता चार वीस झालेत, आपण आता लाईनीत जाणार आहोत. त्याच्या आधी पाणी प्यायचं होतं गरम, कारण बाटलीतलं थर्मसचं पाणी पण गार झालं. तर इथं खाली चहाचे दुकान आहे, तर चहा घ्यायचा आधी गरम पाणी पिऊन घ्या, जेवढं पिता येईल तेवढं, आणि मग चहा प्या आणि मग लाईनीत लागा. कारण थंड पाणी म्हणजे तुम्ही ब्रश करायला पण तुम्हाला गरमच पाणी लागेल, इतकं थंड येतं, म्हणजे बर्फातच आहे. त्यामुळे आधी पाणी प्या, कारण पाणी पिणं कमी होतं आपल्या शरीरात आणि शरीरातलं पाणी कमी होऊ नये त्यामुळे पाणी प्या. नमस्कार मंडळी, तर आपण प्रसाद वगैरे घेऊन आले महादेवाला चढवण्यासाठी आणि आपण जे गंगाजल आणलं होतं हरिद्वारवरून ते सुद्धा आणलंय आणि ते आपण महादेवांना चढवणार आहोत. तिथं मागे नंदी आपल्या, तर यांची पूजा करून आता लाईन लागली मोठी बरीच, तिथं जाऊन आपण बसणार आहोत. आणि जे मागे रेलिंग दिसते त्याच्या. नमस्कार मंडळी, तर इथे महादेवाला अर्पण करायला गंगाजल तुम्ही हरिद्वारच घेऊन या, कारण इथे ज्या बाटल्या आहेत ते रिकाम्या आहेत आणि ते तुम्हाला लाईनीत बोलायला कळतं रिकाम्या बाटल्या देत आहे, तुम्हाला परत लाईन सोडून मंदिराच्या मागे जाऊन पाणी आणायचं आहे. तर बेटर तुमचं गंगाजल तुम्ही आणा, किंवा येताना जी कुठली नदी नदी भेटेल तुम्हाला तिथून ते तुमचं तुम्ही जल घेऊन या, कारण इथे येऊन तुम्हाला कसं होईल, लाईन सोडायला लागेल. हॅलो बेटा. हा बस. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दर्शन झालेलं आहे मागे. आणि इथे जी भीमशिळा ती इथे खूप मोठी आहे आणि इथं असे खूप सारे साधू संत बसलेले असतात. हे सगळे देव तुम्हाला दाखवतो मी.
जय जय भगत जी जय ओम नमो नारायण जी संपत बाबा.
छोटा त्रिशूल दे.
ओ कैसा?
आणि इथे मागे आता सूर्य उगवतो हिमालयात, दिसतंय वर अजून खाली आलं नाहीये, वेळ लागेल. तर आपण आता श्री शंकराचार्यांच्या समाधीपाशी आलेलो आहोत. इथून आता आपण खाली जाणार आहे. तर जायचा रस्ता थोडक्यात असा आहे, गोल गोल आहे, म्हणजे आपण मेज म्हणतो याला, त्या टाईपचं आहे. आणि लोक अशी मध्ये येणारच आहेत, त्यामुळे काय चल आपण नंतर एडिट करू. तर हे आता चालू झालेलं आहे आपलं. उर्वारुकमिव बंधनाम मृत्युमोक्षीय महामृतात कर्पूर गौरं करुणावतारम संहार सारम भुजगेंद्रहारम सदा वसन्नं हृदय विरम्य भव्य भवानी सहित नमामि.
भगवान केदारेश्वर सांगते आदिगुरु शंकराचार्य प्रसन्नाथे.
तर मंडळी, हे आपला टेंट होता आणि इथून जो व्ह्यू आहे हा कोणालाच भेटत नाही केदारनाथ आल्यावर. तर इथे समोर आपले केदारनाथ महाराज आहेत आणि एकच जागा होती जी आपल्याला भेटली आणि खूप छान वाटलं. सकाळी लवकर उठलो आपण, चार वाजता लाईनीत लागलो, साडेसात चार वाजता आपलं दर्शन झालंय आणि खूप लाईन आहे. आणि आता मंडळी आपण निघलोय, भोले बाबापाशी आहोत. गरम गरम पाणी दिले आपल्याला. आपण एक बॉटल भरून घेतली पाण्याची आणि इथं पाणी किती थंड तुम्हाला दाखवतोय का, हे पाणी आहे, त्याचा आता बर्फ दाखवतोय का, हा बर्फ आहे, इतकं थंड पाणी आहे. मंडळी आपण उतरलो बऱ्यापैकी. तर सगळे जे रील बघून करतात ती चुकी, शॉर्टकट घेणे. तर केदारनाथला शॉर्टकट आहेत पण हे उतरायचे शॉर्टकट आहेत, चढायचे नाही आहेत. त्याच्यामुळे जास्त डोकं लावू नका, रस्ता दिलाय त्यांनी गप चाला. जर लईच असं छोटी असेल तर तिथून जावं वर, पण एंड टू एंड शॉर्टकटने वाट लागेल तुमची, काय किलोमीटर वगैरे वाचत नाही. उतरताना सोपे आहेत, पण पटापट उतरते, पण चढायला अवघड आहे, त्यामुळे शॉर्टकटने नादात पडू नका. हे सगळे शॉर्टकट पीडित लोक आहेत, चुकीच्या रस्त्याने आले, हा उतरायचे शॉर्टकट आहेत. चुकीची रील बघितलं का असं होतं, लक्षात ठेवा.
सगळे थकलेत. चुकीचा शॉर्टकट घेतला का असं होतं. चढायचा शॉर्टकट नाही हा उतरायचा शॉर्टकट आहे. आता इथून चढणं सोपं आहे का उतरणं सोपं आहे का? मी इथं इथून एक पाय इथं, इथून इथं, सिम्पल आहे. ग्रॅव्हिटीला उतरायला सोपं आहे, चढणे को आसान नाही आहे. गलत शॉर्टकट लिहिले सबजन. त्यामुळे जे रस्ते चढायला सोपे आहेत ते चढायला सोपे, उतरायला नाही. आणि जे उतरायला सोपे ते चढायला नाही. जसा हा उतरायला सोपं आहे, चढायला नाही आहे का? थांबा. तर नमस्कार मंडळी, या चालत चालत बोलू आपण. तर या दोन एकदम गोड आजी भेटल्यात, गप्पा मारतात मराठीत. तर आजी सासवडून आल्या. आजी तुमचं नाव सांगा.
माझं नाव देवकाबाई दिनकर गायकवाड.
गायकवाड. वय किती तुमचं?
माझं चौसष्ट वय आहे.
चौसष्ट. आणि आजी तुमचं नाव?
शकुंतला निवृत्ती गायकवाड.
गायकवाड. आणि वय?
साठ.
बघा साठ साठ वर्षाच्या आज्या कणखर आहे का, मावळे कशाला म्हणतात ते बघून कळतं. आणि ते वीस वीसचे घोडे घोड्यावर बसून जातं, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तर खरंच मनात इच्छा असेल ना, देव स्वतः घेऊन येईल, लक्षात ठेवा. उगाच त्रास द्यायचा नाही, कारण घोड्यावर बसणं हा घोड्या घोड्याला त्रास आहे आणि ते पाप तुम्हाला लागणार आहे.
बरोबर बोलला तुम्ही.
हा, घोड्याला जो मारते त्याला पाप लागणार नाही, तुमच्यामुळे तो पाप करतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला पाप लागणार आहे, घोड्याला पाप नाही लागणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे पा हा हे का, न बसता चाललेत मस्त.
म्हणूनच आम्ही बसलो नाही.
आपली गावची स्टाईल काठी आहे त्यांची, जुनी माझी जुनी घरच्या काठी आहेत, तणातन चाललोय आम्ही गप्पा मारत. भेटू परत आजी, बरं वाटलं. जय महाराष्ट्र. तर आता आपण खाली आलो तर अराउंड तीन तास अठ्ठावन्न मिनटं, म्हणजे चार तासात आपण पटकन खाली आलोय. कारण जाताना चढ असल्यामुळे चढ असल्यामुळे जाता येत नाही पटापट आणि येताना लवकर उतरता येतं, त्यामुळे आपण खाली आलोय. आता गौरीकुंडला जाऊन आपण आंघोळ करणार आहे बोलण्याप्रमाणे, कारण थकून आलोय, पाय अंग दुखणार, थोडं दुखतंय, त्याच्यामुळं गरम पाण्यात जरा पडलं की बरं वाटेल. तुम्ही आधीच आलेला कोण कुंडात घुसणार, गरम होणार, रिलॅक्स होऊन वर जाणार, जास्त क्रॅम्प येतील कारण वर गार आहे. आता वरून खाली येतोय आपण, म्हणजे थंड अल्टिट्यूडवरून खाली येतोय ग्राउंडला, त्यामुळे आत्ता बेस्ट टाईम आहे की तुमचं जे दुखलेलं अंग आहे, मन आहे, डोकं आहे, सगळं दुखतं वर गेलं. म्हणजे तिकडचे सगळं वातावरण बघून तुम्हाला कळेल काय कसं आहे. आणि खाली येऊन ते गौरीकुंडात कमीत कमी तीन बुटक्या मारायच्या. हो, नमस्कार मंडळी. तर खाली जे दिसते ते गौरीकुंड आहे. आता आपण जाऊन पटकन फ्रेश होऊन वर येणार आहे आणि मग पुढे निघणार आहे आपण. जातो मी, आंघोळ करून झाल्यावर तुम्हाला भेटतो. तर मंडळी आपण आता गौरीकुंडकडे जातो आहोत. बाजूला मस्त मंदाकिनी नदी वाहते, हा ऊपर जाने का वही आहे. आणि आपण चाललोय आता, हे तळ आहे आणि एवढ्या थंड पाण्याच्या बाजूला हे गौरीकुंड आहे आणि गरम आहे, एकदम गरम आहे. म्हणजे किती विशिष्ट आहे बघा तुम्ही. म्हणजे वरून थकून आलेला माणूस मस्तपैकी ओके होऊन जाऊ शकतो घरी. याची पूर्ण सुविधा निसर्गानेच केलेली आहे. आणि गर्दी आहे बऱ्यापैकी. आपण आपले कपडे टॉवेल सगळं वरच ठेवलं तर पटकन तीन बुड्या मारायच्या, निघायचं आणि वर निघायचं, that's it. जास्त वेळ नाही थांबायचा, आपल्याकडे वेळ कमी आहे. आपल्या रूमवर जाऊन फ्रेश व्हायचा वेळ आपण इथं वाचवतोय. महिलांची पलीकडे व्यवस्था आहे, पुरुषांची इकडे आहे. पार्टिशन केलेलं आहे आणि बरंच खाली आहे. आणि जरा पुढं खोल आहे, आपण कोपऱ्याला बसून आंघोळ करणार आहे. आपल्याला पोहता येते, सगळ्यांनाच माहिती आहे. भेटू लगेच आंघोळ करायला. तर हे नमस्कार मंडळी, तर आपण आता गौरीकुंडातून मस्त गरम पाण्यात फ्रेश झालंय, मस्त चणचणीत उकळतं पाणी. आधी एक दोन बादल्या घेतल्या अंगावर म्हणजे बाटलीच्या, त्यानंतर बरं वाटलं. मग असं राहवलं नाही, म्हणजे मध्यभागी जाऊन बसलो, उडकी मारायला जागाच नाही, कारण पाणी खूप कमी आहे, म्हणजे दीड फूट पाणी आहे, खोल नाही आहे. मग मध्ये जाऊन बसून जी मजा आली, अंग अख्खं मोकळं झालंय आणि सहन होत नाही का लोकांना, चटके लागत होते. मला वाटलं खूपच उकळत असणार आहे, त्यामुळे ते डोक्यात बसलं. पण म्हणलं ट्रायच करू आपण, आणि ते जमलं आणि मजा आली. तुम्हाला जमलं तर आत जावा, नाही तर गप आपलं बाहेरून एक एक बादली एक एक बादली बाटलीचा तुकडा घेऊन करा आंघोळ. तर आपण आता खाली आलो मंडळी, आणि इथे येताना अशी लाईन लागते यांची पिकअपची, खूप गर्दी असते. तर तुम्हाला गौरीकुंड समोरच दिसतं त्या पुलापाशी आहे, सॉरी सोनप्रयाग. तर जिथे गाडी थांबून तुम्हाला वाटते चालू शकता, गप उतरा आणि चाला, कारण यांची लाईन तास तास दीड दीड तास हलत नाही, फुकट बसून राहणार. तुम्हाला खाली जायचं आहे, तिथून परत खाली निघायचं, परत ट्रॅफिक लागेल. त्याच्यामुळे सगळं टाईम मॅनेजमेंट करूनच तुमचा प्लॅन करा. गाडीत बसून राहण्याचा अर्थच नाही ना, चालत जाऊ शकतो पाच मिनिट नाही. तर भेटू. तर मंडळी आपण खाली जात आहोत, कारण वर काय होतं, सोनप्रयाग कशी ना बॉटल नाही की म्हणजे चोवीस तास, म्हणजे रात्री दीड नंतर पण गाड्या, म्हणजे कंटिन्यू गाड्या, चोवीस तास गाड्या, चोवीस तास. आता तुम्ही बघू शकता सहा वाजायला आलेत, म्हणजे पाच चाळीस झालेत, पण इथं अंधार लवकर होतो. मी काल म्हणल्याप्रमाणे पाच वीसला सुरू झाला आहे. तर आपलं टार्गेट आता अजून दोन तास पुढे आहे, म्हणजे which is okay for us, आपण ते कव्हर करू शकतो. कारण इथून आता श्रीनगरपर्यंत जाऊन एखादी जागा बघणे, थोडा आराम करणे आणि जेवणे थोडंसं, आणि सकाळी तिथून मी चार वाजता निघून खाली पोहोचू शकतो. पण आत्ता इथे थंडी असते वरच्या अल्टिट्यूडला, श्रीनगर बरंच खाली आहे, म्हणजे सत्तर किलोमीटरचा प्रवास आपण कमी करतो यातला. कारण उद्या जर सोनप्रयागपासून चालू केलं मी सकाळी, आणि तिथं चार वाजता नाही चालू करू शकत, तिथं विषयच संपतो, कारण थंडी खूप आहे. त्याच्यामुळे मी अंतर कमी करतोय थोडं, दोनशे मीटर दोनशे किलोमीटरमधलं, जे खूप महत्त्वाचं आहे सध्याच्या घडीला, कारण अंधार झाला आहे आणि थंडी आहे.
नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आपण श्रीनगरला आलो कारण सकाळी खूप ट्रॅफिक असे आता तिथं सोनप्रयागला आत्ताही होती. मी बळबळ गाडी घेऊन आलो कारण मला उद्या डिस्टन्स कव्हर करायचं आहे आणि थंडी खूप आहे त्यामुळे वर राहता नसतं आला. आणि खाली येऊन मी जस्ट त्या हॉटेलमध्ये थांबलो होतो, कॉफी पित होतो, तेवढंच हे दादा दिसले. दादा नाव सांगा तुमचं.
माझं नाव संदेश साहेबराव टेमगिरे, मी पुण्याचा आहे.
तर हे पुण्याचे ते एम एच बघून थांबले की कोण आहे बाबा, गाडी कोण आहे, आणि ते स्वतःहून आले माझ्याकडे. असं असं मला रूमच बघतो, हे म्हणजे चला माझ्या घरी. तर ही त्यांची रूम आहेत, एकदम अशी मोठी रूम भेटली थंड ठिकाणी. आणि ते आता कुठे शिक्षण करताय?
मी इथं गढवाल युनिव्हर्सिटी आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी, त्यामध्ये एम एस सी मॅथ्स करतोय, सेकंड इयरला आहे आत्ता.
ओके, सेकंड इयरला आहे. तर ते इथे शिक्षणासाठी आले, त्यांचा नंबर इथे लागला म्हणून. पुण्यातला विद्यार्थी श्रीनगरमध्ये, आणि तो चुकून मला सापडला, ओळख झाली, त्याच्या रूममध्ये आले. आणि आता मस्त झोपणार आहे. सकाळी इथून खाली जाऊ आपण, भेटू आपण. धन्यवाद. तर आता आपण श्रीनगरहून निघत आहोत आणि दादांचे खूप खूप धन्यवाद. ही दादांची रूम आहे.
हो, त्यात काय.
तर भेटू परत आपण. चलो बाय बाय बाय.
हो, चालतं चालतं, भेटू परत.
करतो तुला मेसेज वगैरे.
हो हो चालतंय, बाय.
बाय बाय. तर मंडळी, उत्तराखंडमध्ये प्रवास करण्याचा आनंदच वेगळा आहे. हे असे डोंगर आहेत, अशा कडेकडेने असे बारीक रस्ते आहेत, प्रत्येक ठिकाणी असं गाव, दरी, आणि खूप मस्त मजा येते. आणि तुमची गाडी हळू असते पण मजा आहे, कारण सगळा जो निसर्ग आहे खूप छान सुंदर दिसतो इथून, नदी वगैरे, आणि ट्रॅफिक अजिबात नाही आहे रस्त्याला. आता आपल्याला तसं करत करत खाली जायचं आहे. ओके,
Driving licence.
हाँ है ना.
मुंबई के कहाँ कहाँ से आ रहे हो घूमने?
हाँ मुंबई. अभी पहले पूना से निकले थे, जुन्नर से, बारह ज्योतिर्लिंग कर ऑल ओवर इंडिया घूम रहे हैं हम.
नहीं नहीं, आप
ऑल इंडिया घूम रहे हैं for a cause, urea ban के लिए. जो हमारे खेत खेत के किसान है तो वो जो खेत में डालते हैं urea, which is not good for our farm, मतलब विष है वो.
हाँ हाँ
अच्छा।
तो हम पूरा ज्योतिर्लिंग बारह अभी पहले केदारनाथ के क्योंकि वो बंद हो जाएगा चौदह को.
हम्म,
अभी इसके बाद जा रहे काशी विश्वेश्वर. अभी यहाँ से कोटद्वार से निकल जाएंगे. रात को निकले थे तो श्रीनगर में बहुत ठंड हो गया, तो श्रीनगर से सुबह निकले छः बजे, अभी जा रहे नीचे.
ठंडा है। हम्म,
तो अभी पूरा बारह करके फिर वापस वीडियो डाल रहे कि इसके बारे में ही है, मतलब it is not for reel and for fame, जन जागृति के लिए. मगर आजकल क्या हो गया, सब यंग जनरेशन को क्या है, ट्रेंडिंग चाहिए कुछ, तो वीडियो ये देखते, ठीक है डालो तुम वीडियो, बात वो नहीं है, मगर फेम ऐसे करो कि यूथ को कुछ पता चले भाई खेती है तो ये खाएंगे ना, दो टाइम इंसान खाना ही खाता है ना, सोना थोड़ी खाता है.
धन्यवाद। हम्म, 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 हम्म।
तो खेती मिट्टी खराब कर दोगे तो कैसे हो जाएगा.
तो ये आपका क्या है, ये है कि यूरिया नहीं डालना चाहिए?
नहीं डालना चाहिए जो पहले यूज़ करते थे हम गोबर वगैरह.
अच्छा अच्छा, पहले जो यूज करते थे वही डालना चाहिए गोबर वगैरह।
यूरिया क्या होता है, एसिड है ना.
हाँ हाँ।
अगर आपके खेत में केचुआ क्या होता है, What is earthworm, farmer का दोस्त है.
हाँ हाँ। हम्म
अगर केचुआ ही तुम्हारे खेत में नहीं है तो तुम दुश्मन हो गए उसके.
हम्म हम्म
अभी कोई भी खेत वाला दिखा दो, बोल दो कि भाई मैं खोद के केचुआ निकाल दूंगा मेरे मिट्टी से, निकाल पाएगा कोई?
हम्म हम्म हम्म, है ही नहीं हाँ।
है ही नहीं किसके खेत में केचुआ. केमिकल डाल डाल के मार दिए, वो गंदा खा के हम बीमार पड़ रहे हैं.
हम्म
अभी हमारे बाप दादा नब्बे एक सौ दस तक चलते, इधर साठ में हमारी हवा निकल जाती है.
हम्म। पहाड़ के खेतों में बहुत है केचुआ इधर। हम्म, हाँ हाँ हाँ।
हाँ नहीं यहाँ पे है ना, इसलिए यहाँ से शुरू किया. देवभूमि क्यों कहते हैं? देव है यहाँ पे, यहाँ पे खाना पीना.
अभी आप सुबह घूमने जाओगे ना रोड पे, इस रोड पे चले जाओ, इतने सारे होंगे रोड पे पड़े हुए ना, देखा ना।
हाँ मैं देखे रोड पे घूमते घूमते आया मैं, ये रोड जानबूझ के लिया, वो रोड से नहीं गया मैं, मुझे ये शॉर्टकट क्यों लेना था, छोटे छोटे जो गाँव है वो देख लेते.
हाँ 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 हाँ। चलिए ठीक।
ठीक है सर जी, मिलते हैं. अच्छा लगा आपसे मिलके, धन्यवाद जी. तर पहाडी लोक खरंच खूप चांगली आहेत. सरांनी आपल्याला थांबवलं, हमसे बात की सर ने.
हाँ हाँ।
तो सर जी कैसे लगा आपको मिलके?
बहुत अच्छा लगा आपको।
तो जनजागृति के लिए आप हमारे सपोर्ट करेंगे कि यूरिया यूज मत करो खेतों में, गलत चीज़ है कि अच्छी चीज़ है?
बिल्कुल करेंगे। हाँ, इस बारे में तो हम कुछ बता नहीं सकते क्योंकि हम तो खेती नहीं करते।
ओके ठीक है.
हाँ,
पण सरांनी खूप शुभेच्छा दिल्या, सर ने बहुत सारी शुभकामना दी मुझे, ये सर ने भी दी है.
हाँ। इसके बारे इसके बारे में तो आपको किसान बढ़िया बता सकते हैं कि कैसे है ना।
इन्होंने रुका, हम तुरंत रुक गए यहाँ पे. हाँ वही भारत किसान का ही देश है.
जी जी।
मिलते हैं सर जी, चलो.
Okay, thank you.
तर मंडळी आपण आता सुचीपर्णी वृक्ष म्हणजे सुचीपर्णी जंगलात आहोत. म्हणजे पानझडी, सदाहरित, निम सदाहरित, त्याच्यानंतर आपण जर इंग्रजीमध्ये रेन फॉरेस्ट, डेझर्ट आणि हे सुचीपर्णी खूप सुंदर आहे. म्हणजे जे आपण भूगोलामध्ये सातवीला असताना मला आठवत आहे, आम्हाला धडा होता की जंगलांचे प्रकार, तर त्याच्यामध्ये हे एक जंगल खूप होतं, सुचीपर्णी जंगल. आणि तेव्हापासून ते अशी क्युरिओसिटी होती की हे जंगल कसं असतं, तर हे असं असतं जे आपण नॉर्मली पिक्चरमध्ये बघतो, ऋषी कपूरजी त्यांच्या स्वेटरमध्ये, स्वेटरमध्ये फेमस आहेत ते, स्वेटरमध्ये ह्या जंगलामध्ये अशी गाणी वगैरे म्हणताना. पण ही जंगलं खरंच खूप सुंदर, ही झाडं सुचीपर्णीची खूप उंच वाढतात, त्यांच्या त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असतं आणि खूप खूप उंच जातात. आणि यांची पानं सुईच्या आकाराची असतात, कारण याच्यावर बर्फ पडतो आणि ते झाड त्या बर्फाच्या बंधाने पडू नये म्हणून ती तशी गुळगुळीत असतात की बर्फ खाली पडून जावं म्हणून त्यांना सुचीपर्णी वृक्ष असं म्हणतात. आणि यांना पाईन्स येतात, इंग्रजीमध्ये याला पाईन ट्री म्हणतात, पाईन ट्री. म्हणजे जे तुम्ही घरी फिनाईल वगैरे वापरतात ना, त्याच्यावर लिहिलेलं असतं पाईन एक्स्ट्रॅक्ट, पाईन हे वगैरे, तर ते असं बनतं. आणि खूप सुंदर असतं हे, म्हणजे सी थ्रू आहे, म्हणजे याच्या अलीकडे पलीकडे दिसते या झाडामधून, पण हे जंगल आहे आणि आपल्या जंगलात पलीकडे ते दिसणार. इथं बघा शंभर मीटरपर्यंत क्लिअर वरपर्यंत झाडं स्पेस घेऊन एकमेकांशी वाढतात आणि लावलेली नाही, ती स्वतः आलेली आहेत आणि दरवर्षी वाढतात. आणि खूप म्हणजे भारी आहे, अनुभवच भारी आहे. म्हणजे मी डोंगराच्या माथ्यावर आहे आता सध्या. जे म्हणजे तुम्हाला जर सूचीपणे झाडं दिसतात आणि त्याची शेंडी दिसतात ना, एकदम टोकाला आहेत, जसं मगाशी दाखवलं मी तुम्हाला गिधाडं वगैरे दिसत आहेत, खूप भारी आहे. आणि थोड्या दिवसांनी इथं बर्फ पडायला चालू होईल, रस्ते बंद होतात, त्याच्यामुळं खूप मस्त वातावरण आहे, एन्जॉय करतोय सध्या तरी. एकटाची गाडी म्हणजे जाणारी येणाऱ्या गाड्या खूप आहेत गावातल्या. आणि ज्या सरांनी जसं आपल्याला थांबवलं काकांनी, पोलीस काकांनी, खूप चांगलं ते बोलले. आणि सगळ्यांना सांगतो, जर पोलीस दिसतात तर घाबरू नका, गप गाडी बाजूला घ्यायची, काय विचारतील त्याची उत्तर द्यायची, संपला विषय. भारत आपला आहे, आपण भारताचे, तर आपल्या फक्त जगात दोनच देश आहे तिथं पासपोर्ट लागत नाही, भारत आणि नेपाळ. त्याच्यामुळे आपल्या भारतात आपण कुठेही फिरू शकतो.